नऊशे एक हजार अकरा बाराशे बाराशे पाच बारा दहा बारा पंधरा बारा वीस बारा पंचवीस बारा तीस बारा पस्तीस बारा चाळीस बारा पंचेचाळीस बारा पन्नास बारा पंचावन्न बारा साठ बारा बासष्ट बारा सत्तर बारा सत्तर बाराशे सत्तर चिंतामणी. पन्नास एक पंचावन्न अकराशे अकराशे पाच अकरा दहा अकरा पंधरा अकरा वीस अकरा पंचवीस अकरा तीस अकरा पन्नास अकरा पन्नास दोन अकरा पंचावन्न अकरा पंचावन्न अकरा साठ अकरा बासष्ट अकरा सत्तर अकरा पंच्याहत्तर अकरा ऐंशी अकरा पंच्याऐंशी अकरा पंच्याऐंशी अकराशे पंच्याऐंशी सर्वज्ञ.
ए पन्नास घर पंचावन्न घर मार पासष्ट पंच्याहत्तर पंच्याऐंशी.
सात पंचवीस सात पन्नास सात पंचावन्न सातशे साठ सात पासष्ट सात सत्तर सात पंच्याहत्तर सात ऐंशी सात पंच्याऐंशी सात नव्वद आठशे आठशे पाच आठशे पाच दहा आठ पंधरा आठ वीस आठ पंचवीस आठ पंचवीस आठ तीस आठ पस्तीस आठ पस्तीस आठशे पस्तीस कृषीधन. पाच आठ दहा आठ पन्नास आठ पंचावन्न आठ पंचवीस नऊशे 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 पाच नऊ दहा नऊ पंधरा नऊ पंधरा नऊशे
नऊशे.
हा
वीस नऊ पंचवीस नऊ तीस नऊ पस्तीस नऊ चाळीस नऊ पंचेचाळीस नऊ पन्नास नऊ पंचावन्न नऊ साठ नऊ पासष्ट नऊ सत्तर नऊ पंच नऊ ऐंशी नऊ पंच्याऐंशी नऊ नव्वद नऊ नव्वद नऊशे नव्वद चिंतामणी.
रवी रविराज करा ना काटा.
अकरा पंचवीस अकरा पंच्याहत्तर अकरा ऐंशी अकरा नव्वद बाराशे बाराशे पाच बारा दहा बारा पंधरा बारा वीस बारा पंचवीस बारा तीस बारा पस्तीस बारा चाळीस बारा चाळीस बारा पंचेचाळीस बारा पन्नास बारा पंचावन्न बारा साठ बारा बासष्ट बारा सत्तर बारा पंच्याहत्तर बारा ऐंशी बारा ऐंशी बारा पंच्याऐंशी बारा नव्वद बारा पंच्याण्णव तेराशे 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 सर्वज्ञ. नऊ साठ नऊ बासष्ट नऊ सत्तर नऊ पंच्याहत्तर नऊ पंच्याहत्तर नऊ ऐंशी नऊ पंच्याऐंशी नऊ पंच्याऐंशी नऊशे पंच्याऐंशी जय माता दी.
महंगा है आज के में, बाजार में नहीं बिक रहा अभी वो.
पन्नास एकार साठ एकार बासष्ट एकार सत्तर एकार सत्तर एक हजार सत्तर चिंतामणी. पन्नास आठ पाच आठ पंचावन्न नऊशे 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 पाच नऊ दहा नऊ दहा नऊ पंधरा नऊ वीस नऊ वीस नऊ पंचवीस नऊ तीस नऊ तीस नऊ पस्तीस नऊ चाळीस नऊ पंचेचाळीस नऊ पन्नास नऊ पंचावन्न नऊ साठ नऊ पासष्ट नऊ सत्तर नऊ पंच्याहत्तर नऊ ऐंशी एक हजार एक हजार पाच एक हजार दहा एक हजार पंधरा एक हजार वीस एक हजार पंचवीस एक हजार तीस एक हजार पस्तीस एक हजार चाळीस एक हजार पंचेचाळीस एक हजार पन्नास एक हजार पंचावन्न एक हजार साठ एक हजार पासष्ट एक हजार सत्तर एक हजार पंच्याहत्तर एक हजार ऐंशी एक हजार पंच्याऐंशी एक हजार नव्वद एक हजार नव्वद एक हजार पंच्याण्णव एक हजार पंच एक हजार पंच अकराशे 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 लकी. पंधरा नऊ वीस नऊ पंचवीस नऊ तीस नऊ पस्तीस नऊ चाळीस नऊ पन्नास नऊ पंचावन्न नऊ पंचावन्न नऊ साठ नऊ पासष्ट नऊ सत्तर नऊ पंच्याहत्तर नऊ ऐंशी एक हजार एक हजार पाच एक हजार दहा एक हजार पंधरा एक हजार वीस एक हजार पंचवीस एक हजार तीस एक हजार पस्तीस एक हजार चाळीस एक हजार पन्नास एक हजार पन्नास एक हजार पंचावन्न एक हजार साठ एक हजार साठ एक हजार साठ चिंतामणी.
आठशे नऊशे नऊशे एक हजार एक हजार पाच हजार पन्नास एक हजार पंचावन्न अकराशे अकरा पन्नास अकरा पंच्याहत्तर अकरा पंच्याहत्तर अकरा ऐंशी अकरा ऐंशी अकरा ऐंशी तीस अकरा पस्तीस अकरा चाळीस अकरा पंचेचाळीस अकरा पन्नास अकरा पंचावन्न अकरा साठ अकरा बासष्ट अकरा सत्तर अकरा अकरा पंच्याहत्तर अकरा ऐंशी अकरा पंच्याऐंशी अकरा नव्वद अकरा पंच्याण्णव बाराशे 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 सर्वज्ञ एक नव्वद एक पंचावन्न अकराशे अकराशे पाच अकरा दहा अकरा पंधरा अकरा पंधरा अकरा वीस अकरा पंचवीस अकरा तीस अकरा पस्तीस अकरा चाळीस अकरा पंचेचाळीस अकरा पन्नास अकरा पंचावन्न अकरा पंचावन्न अकराशे पंचावन्न सर्वज्ञ चाळीस एका पंचेचाळीस एका पन्नास एका पंचावन्न एका साठ एका पासष्ट एका सत्तर एका पंच्याहत्तर एका ऐंशी एका पंच्याऐंशी एका अकराशे अकराशे पाच अकराशे पाच अकराशे पाच लकी पाचशे पाच पाच दहा पाच पंधरा पाच वीस पाच पंचवीस पाच तीस पाच पस्तीस पाच चाळीस पाच पंचेचाळीस पाच पन्नास सहाशे पाचशे पाच सहा दहा सहा पंधरा सहा वीस सहा पंचवीस सहा तीस सहा पस्तीस सहा पस सहा चाळीस
अकरा पंच्याहत्तर.
वर करा ना ते.
सहा पंचेचाळीस सहा पन्नास सहा पंचावन्न
ए, ते काढीत जात जा ना लागा नाही एखाद्याला.
सहा पंचावन्न सहा साठ सहा पासष्ट सहा सत्तर
तुमचं नाही का? अरे धन्यवाद.
सहा बहात्तर सहा नव्वद सहा पंच्याण्णव सहा पंच्याण्णव सहाशे पंच्याण्णव लकी अकराशे पाच अकरा दहा अकरा पंधरा अकरा वीस अकरा पंचवीस अकरा पन्नास अकरा पन्नास अकरा पंचावन्न अकरा साठ अकरा बासष्ट अकरा सत्तर अकरा पंच्याहत्तर अकरा ऐंशी अकरा पंच्याऐंशी अकरा नव्वद अकरा पंच्याण्णव अकरा पंच्याण्णव बाराशे बाराशे पाच बारा दहा बारा पंधरा बारा पंधरा बाराशे पंधरा लगडांना.